जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शिक्षण विभाग प्राथमिक आयोजित जिल्हास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धा 2024-25 NKT सभागृहात आज दिनांक 10 जानेवारी रोजी पार पडला. मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून सावित्रीबाई फुले व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. जिल्हा परिषद शाळा शेलवली बांगर येथील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर करून कार्यक्रमाची उंची वाढवली. विद्यार्थ्यांना कला सादर करताना पाहून आनंद होतो, त्यामुळे अशा कार्यक्रमांना उपस्थित राहणे गरजेचे आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देणे आणि प्रोत्साहन देण्यासाठी आजचा हा मंच प्राथमिक शाळांच्या विद्यार्थ्यांचे आत्मसन्मान उंचावण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. नाट्य, गीत, समूहगीत, समूह नृत्य अशा विविध कलागुणांना उंचावर घेऊन जाण्यासाठी विशेष शिक्षकांची मोलाची भूमिका बजावली आहे. या स्पर्धांसाठी उपस्थित सर्वांना शुभेच्छा मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांनी यावेळी दिल्या. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी प्राथमिक विभागातील कार्यक्रम उत्तमरित्या सादर केले जात आहेत. यासाठी शिक्षकांनी घेतलेली मेहनत मोलाची आहे. सर्व विद्यार्थ्यांना सदिच्छा शिक्षणाधिकारी माध्यमिक ललिता दहितुले यांनी दिल्या. तालुका स्तरावरील विजेत्या विद्यार्थ्यांनी आज जिल्हा स्तरावर सादरीकरण करण्यासाठी उत्साही वातावरणात सहभाग नोंदविला. सादरीकरण प्रत्येक तालुक्यातील 5 लोककला व लोकनृत्य विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या सादरीकरण केले आहे. यावेळी NKT शाळा संस्थापक नानजीभाई ठक्कर, उपशिक्षणाधिकारी अरुण शिंदे, विस्तार अधिकारी शिक्षण आशिष झुंजारराव, विस्तार अधिकारी शिक्षण देवदत्त शिंदे, NKT हायस्कूलचे मुख्याध्यापक लिडिया सेलियन, जिल्हा समन्वयक अनिल कुऱ्हाडे, जिल्हा समन्वयक भरत वेखंडे, परीक्षक, मुख्याध्यापक व सहाय्यक शिक्षण यातील तज्ज्ञ परीक्षक उपस्थित होते. तसेच शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित, विद्यार्थी, शिक्षक, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन रवींद्र तरे यांनी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याचे मोलाचे काम केले आहे. या कार्यक्रमात सहभागी विद्यार्थी व शिक्षक यांसाठी नाश्ता, चहा व दुपारच्या भोजनाची व्यवस्था उत्तम करण्यात आली होती. तसेच विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी वाहतूक भत्त्याची रक्कम यापूर्वीच पंचायत समिती स्तरावरून वितरित करण्यात आली असून कार्यक्रमास विद्यार्थ्यांचा व शिक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. तसेच कार्यक्रमाचे आयोजन व व्यवस्था याबाबत उपस्थित विद्यार्थी व शिक्षक यांनी समाधान व्यक्त केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.